या जाम बसली बरोबर.
कांदा
ते बघा मित्रांनो, सगळा फेस केला, फेस बॉटनाचा बरोबर.
कमरेची तुनतुनी झाली रे.
बचाव मंडळी, या बघा किती पाट्या भरल्या. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळ झाली, चार तास झालं झोल्याला, चार तासाचा झोला वारतो आम्ही आता. बघू काय येतंय, दाखवतो आता तुम्हाला डोल वगैरे वारताना. तर चला भेटूया डोल वारताना. दहा पंधरा मिनटं झाले मित्रांनो, साखलीच वारताव. जाम हार्ड येतंय असं वाटते, मावरा असेल, बघूया काय येतंय. तर बघ जामच हार्ड येते.
तीन मोठी तीन मोठी तीन मोठी माणूस जांबा करतोय.
बाहेर करते ना या उया बाहेर करते ना या. तिघ जण आहो मी, तिघांना नाही वरले. बरोबर. रामकृष्ण हरी. येते काय अर्धी डोळ आली मित्रांनो आपली, आणि थोडा बाहेर करतो वराला. बरोबर. हा संदेश बरोबर.
वाढवू नको घेऊन येतो विचार.
शेंटर आला मित्रांनो, जाम हार्ड, जामच बाहेर करते. हा कौलं बघा एकदम बसलं, नेहमी आपलं असं तारलेलं असं घर हटू नाही तर हटू हटू घर your your मासवर यो भेटीचा मासवर आला.
आता आता बरोबर इकडं इकडं मस्त वर मस्त इकडं
अच्छा
ओ बरोबर बरोबर.
भेटीचा दे म्हणून धरा बोला ना.
ए हाय जोस
हाय जोस, हाय जोस, लावा जोस. बाबा
ए तो मास बघा बरं बंदा जाते खाली.
जामच बसलाय. बरोबर.
ए खाली मास कोण जायतो?
भूषण
भूषण.
या जाम बसली.
कांदा
धरा बल.
ये बॉस
हा धर बस.
बरोबर चल चालेल चालेल.
हॉटेल आलाय.
डेमो आला दाखवाला हे बघा. आता जरा बारीक हातो बारीक हातो.
डेमो डेमो पी एस. धरा बल.
आता या
धरा धरा आता माग मागला
बरं बरं
एक भूषण तू पण धर ना, मी मास जास्त
माझ्या असं धरा झाला आता. ए, हॅलो बाहेर आले भिया.
कांदा
ओ अरे सर डेमो दिखा दिया.
धर बल.
ए हॉटेल आलाय.
वर वर अरे वर आहे ते बघा ती.
ए धार काढू का बोलेत के
थांब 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 धरून ठेवा.
वल घ्या वल घ्या.
धर बल धर बल धर बल. झाला झाला.
तीन वन
हे धर बल. अजून वल आलं जाम.
वाच बोल.
घे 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 घे.
हे बघा मित्रांनो, सगळा फेस केला फेस कॉटनाचा. धरा बल.
कमरेची तुलतुली झाली रे.
तुम तुम्ही
धर बल.
नाही दूर हरली नाही
हे दोरतेच घातला होता.
गाठला
उठा उठा
दोरी बांधला दोरी
करू नका.
भरपूर नल आहे मित्रांनो,
बाय एक नंबर नहीं बढ़िया है. खींचो जाली जाली खींचो जोर जोर से भाई.
ए वरा वरा
गोपाल लंदन के जाना है क्या है भाई ना?
भरपूर मच्छी बघायला भेटेल तुम्हाला मित्रांनो. काही क्षण थांबा.
उठा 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 तुझा उठा.
मागाशी काय नाही आला दिवसभर नाही हे करत
या इकडे तिकडे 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 वरा वरीत घ्या वरीत.
हो. अरे
वरीत ना वरीत
हा बघा मित्रांनो, सगळा व्हाईट व्हाईट स्क्वीड नल. आणि आपण तो नेहमी मोड घेता एक, त्याच्याने आवाज नाही म्हणून दोन मोठी करायला लागतील.
नाही काय होता.
या नको
पाकाय नाही.
पहिला सोला हाय नको. बंद का ते. ए दारप्या तुझा जरा उठव.
बालम बालम उठतो थोडं बालम नाही आपला नको साहेब डोसा पाय दसव सगळं.
तुझा सौरा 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 घ्या तिकडे, तिकडे या, तिकडे या.
ए बाबा पाय बाबा थोडं जाय पाय बघा.
बस रे बस.
बस. हा
संध्या जरा बालम खरं बालम.
आपला
बस घे मार चल.
नाही सॉर सांगला पा.
वर अंजूर अंजूर.
वरून धरा या, घे, वरून धरा, वरून धरा.
अरे पाय
हे आता सुटले लगेच.
बस या.
सोडू नका हो.
त्यांचं
हे खरं, हे खरं.
आपला सॉर लागल.
बस.
करू बाई.
काम तू तुमचा सही थोडा सही
बस.
हा, बस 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 बस, बरं बरं.
त्यानं सौर
खरं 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 खरं.
हे सॉर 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 दोघं सॉर दोघं.
हे जल्दी इथं या.
बरोबर
खरं खाली
बरोबर बरोबर
पण तू बाजू तिकडे
बरोबर. सरळ सरळ दिशा तसा. हे बरोबर.
झाली का निघली?
हलका हलका नाव लागेल.
ए
एक दोन.
विशाल लाव, विशाल लाव.
खाली
कप दे कप दे. ए नमित पाय धर.
संदेश पावर ठेव, आठ पावर ठेव, आठ
पावर आहे माहिती नाही.
आठ बघ रे.
हे पाय धर नमित तू.
अरे लाव द्या चल.
दे कप दे.
कराव.
अभ्यास हे सोराटा अभ्यास
ए यो धर बांध रे.
आणशाय नाही.
आज तारा सारखे आला नाही.
ये काय हे काय काय नमित इकडे या. नमित इकडे इकडे नमित इकडे इकडे ये मागव माझ्या. हो इकडे जातो. घे घे जाली.
हे जाली आहे इकडे बघू नको तू. हे जाली आम्ही आवाज देतो.
धरबल धरबल. ए यावं यावं नमित धर.
बसाव. हे आट आट तुमचा धर मी धर धर धर. हे मास नावला काय?
ये यो दे यो दे यो दे मार दे.
हा घे, उठव
ये घे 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 घे.
उठव. धरा बोलू इकडं.
बरोबर तो
हे not not इकडं. एक दोन. हे सैल सोर टाईट ठेवलाय फुल.
हा काय बरे
का अरे अरे अरे
तो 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 नाम नाम तो
अजून हाय बराच नल मित्रांनो. मिनटं चालूच नाही.
फायनली सर धरा पण माग.
धरा दुसरी मोड घेतो मित्रांनो. आता एक घेतली ही बघा. धर धर हे सोर सोर आलो.
हॅलो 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 धरा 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 सर सर.
धरा चाली खेळा चारी. धरा चाली
ए भंडारी उरव तिकडं तिकडं सरळ सरळ एकदम जाईल नको करू,
धरा चाली. हे तुम्हाला
जाईल तसं सर.
धरा चाली
ए दात सगळ्या नल हे ऐकतो
धरा धरा बोल. एकच का मग हाया नो मिनटं चालूच नाही.
माहिती समज लाल पट्टीला
हां चला मित्रांनो, आता दुसरी मोड घेऊया धनधनीत. आणि मस्त मावर आलाय. दिवसभर काय नाही आलं आपल्याला. घाम निघला, घाम निघला नाही ना.
मोठी जाम कंबर.
अभ्यास
अबे अबेस
दे दे बालम दे. दुसरी मोठ घेतली मित्रांनो. घे घे दे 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 एक नोकर घे बस. नाही सोच ट्रक बाहेर, ट्रक बाहेर अजून ट्रक थोडा, ट्रक थोडा यावं येईल ट्रक बाहेर. मोके यावं येईल एवढं कॉटन ट्रक अजून ट्रक यावं येईल कॉटन.
भली ठेव पण
बस बस नालाचा पाऊस जाता त्यांना.
यांग इथं
आता बस ना काय का नाही राहता काही रोड सुट्टीच राहील आपण. मस्त मंडळ आहे आता पण.
आता
असू दे असू दे थांब बस. ए दे तुमचा तुमचा स्वभाव.
काय दौर एवढे बघले पहिले चार चौकलं
हो हाय बरंच धर. हे त्यांची नोट हो या रितेश, रितेश त्यांची नोट
सैल थोडा सैल थोडा
तो इंची घातला तर राहू दे. उठव उठव जिगर. हे कॉटन नोट. एक दोन उठव जिगर. एक दोन.
दोन सैल सैल
हे तू सैल सैल एक दोन.
एक तीन
हा नाला तर पाऊस
पाऊस बंद आहे
हा चालू आहे.
हो ए एक अरे बाबा
पाऊस नाही नाला तर खजाना. मित्रांनो कधी बघितली का एवढी मच्छी? हे बघा साईज पण एक नंबर आहे. रितेश नमित कसं वाटतंय? घाम फुटला का नाही? नाही फुटला?
हॅलो
घाम फुटला वराला. मित्रांनो आता झोला टाकून ऐकला मी, नंतर येऊन निवडून घेऊ. आ पाट्यान भरलो, किती पाट्या निघतात ते पण दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. कंटिन्यू राहा, मजा घ्या व्हिडिओची, मजा येईल जाम.
तुमचे आठ
चे तो वरती करायला लागा आपण.
बघा
येऊन असता आला तर तिथं कधी होती
एकदम मस्त साईज आहे.
आला.
हे मस्त साईज आहे नाही?
हो मस्त.
बघा नळाचा पाऊस
ए या घ्या पाट्या घ्या पाट्या घ्या, नाही तर नाव तर
हे बघा इथून कुठपर्यंत दाखवतो तुम्हाला सगळा.
पाटे पाटे
डन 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 डन.
पाटे पाटे. ए रांग्या
हे बघा इथं हलतंय, इथं थोडा पाणी पण साचलाय नालांचा काला काला.
चार हांड्या चौदा सोळा.
हे बघा तिथपर्यंत नळ आहे, पूर्ण वारा भरलाय, पॅक एकदम वारा भरलाय.
ए तुला होतं काय मग?
चला आता शॉर्टिंग करताना दाखवतो तुम्हाला भरताना.
काय काय होतं काय मग? पंधराचा जोर हांडी आणि यो शंकरगडचा तिथं चौदाचा चौदाचा चार हांड्या चौदाचा.
मित्रांनो दिवसभर काय नाही आला आणि आता आवरा मावरा आलाय, बरं वाटलाय. कालच दर्या देवाला नारळ दिले आणि आज दर्या देवाने आम्हाला सोन्याची खान दिली.
ए मी कॉला जोरून दे.
रेडी. चला मित्रांनो झोला टाकून घेऊया, मग नंतर बसू शॉर्टिंगला.
ए खालना बारकी इकडे खालान बेस गौरा लागल.
व्हिडिओचा आनंद घ्या, मजा घ्या, काय घ्यावाचा तर घ्या, थोडं थोडं नलपून घ्या.
ए भूषण खालना खालना.
ए उरवली पत्या, ए उयक
हा काय सांगतो?
उरव उरव उरव.
ऊपर झाला
दोन तासांवर जवळ
काय दोन तासान काल बघवत
जामावले, पुन्हा तेवढाच घेऊन ये.
दिवसभर काय नाही तो उपर आला तरी दोन काल बागला नाही स्वतः.
ये इकडं.
हे मासुराव मासुराव तुमचं साकले टेकले होईल मासुराव.
काय रे नालान उभा राहिला विसा,
तू आता चाळीस
नालान उभा राहिला तुला परत करा पाठवू बोलू.
मधून उठून घे.
झोला टाकून झाला मित्रांनो नाईटला, आता शॉर्टिंग करून घेऊ. चला मंडळी रोज घालूया, आता नालाच्या पाण्यान हात खराब होता तर पाणी थोडा खाजवतंय चावताना, नंतर असं कापताना तर रक्त वगैरे येतंय, म्हणून एक ग्लोव्ज घालायचा. नाही विवेक, कशासाठी ग्लोव्ज घालता तुम्ही?
मग नाही तर रक्त गलते बोटातून, नाही तर रक्त गलते बोटातून.
हा हो मग तेच सांगतोय पब्लिकला. हा हे दो दो रशीद बारीक पंजे आहेत. Then देवान दिलन आम्हाला कौर नाही बद्या एक दर्याच रेती मीठ आणि मावर. चला मंडळी पटापट शॉर्टिंग करून घेऊ. सर्वात आधी आपण मोठा मोठा नळ भरू, नंतर बारीक आहे तो भरू. मित्र डोळ्यात मित्रांनो तुम्हाला अर्धा शॉर्टिंग झाला की दाखवतो, कारण आम्हाला एवढं शॉर्टिंग करायला किती टाईम लागेल बद्या? दोन तास लागतील. नाही दोन तास लागतील, तो नंतर दाखवतो अर्धा झाल्यावर. तर मंडळी आपला अर्धा निवडून झालाय, अर्धा झालाय ना बद्या? अर्धा निवडून झालाय. या पाट्या भरल्यान आणि तिकडं आणि त्या साईडला पण पाट्या भरल्यान. तर पाट्या आमच्या संपल्यानंतर आता मारून घेतात. या गेला तर ते पा अर्धा नळ मारून घेतात, जेवढा शॉर्टिंग केलाय तो बाकीचा नंतर मारू. तर पाट्या आमच्या संपल्यान, दाखवतो तुम्हाला सगळं झाल्यावर. आता या पाट्या देतो मी. विवेक घे विवेक घ्या. तर मित्रांनो अशा पाट्या घातल्या जातात नालीवर. रामकृष्ण हरी.
आमच्या कमरा मोडशी गाड्या घेऊन
घे घे तो अप्लाय कर त्या. चला मित्रांनो टाइम लागेल, नंतर दाखवतो तुम्हाला सगळ्या घेतल्यावर. मंडळी या बघा किती पाट्या भरल्या. नाही एवढा मारून घेऊ कारण आपल्याकडं पाट्या शिल्लक नाही राहिल्यात. हा बघा ना, अजून बराच बाकी आहे वऱ्यावर, तो पण दाखवतोय Rupesh Koli.
Hello guys, hello guys, हालत खराब है, मौसम खराब है.
अजून बराच आहे. चला सगळा आता शांगट निवारला मी दाखवतो तुम्हाला किती आहे त्या. मंडळी आपला नळ निवडून झालाय सगळा. आम्ही पाटे घेतो तिकडं, कॅमेरा लावतो डोक्याला. आता हार्डवर्क चालू. घ्या.
ए हा इथं फोन नाही
हे बघा मित्रांनो सगळा निवडून झाला आमचा. नव्हत्या सगळा झालाय नाही, सगळा निवडून झालाय. पाट्या भरल्या चाळीस, मागाशी पंच्याहत्तर पाट्या होत्या, आता चाळीसच झाल्या असेल ना त्या. सांगते तुम्हाला मोजून.
जास्त
आता पाट्या घेता मग दाखवते तुम्हाला. कोण येते ना मित्रांनो. झाल्या पाट्या घेऊन दोन्ही साईडची चालू होता काम, त्या बाजूनी पण आणि या बाजूनी पण, म्हणून लवकर झाला. धर कंबर बेंड, कारण एक एक पाटी असते दहा दहा किलोची. हलवाला पाणी मार. हा
मस्त मोठी मोठी गाडी
या बघा मित्रांनो, मागाशी पूर्ण भरलेला.
मग जास्त भारी
अरे मोजते थांब, किती आहे सांगतो तुम्हाला डायरेक्ट.
आपला मस्त रेट ना पहिल्यांदा दाखवत का ना
किती आहेत रे? त्रेपन्न चोपन्न पाट्या आहेत. मागाशी पंच्याहत्तर आणि आता चोपन्न, एकूण झाल्या चोपन्न आणि पंच्याहत्तर
हलवा.
एकशे पंचवीस एकशे एकोणतीस. आणि हा एक वन अँड ओनली पीस चोपन्न, एकशे एकोणतीस पाट्या झाल्या मित्रांनो सगळ्या. मारताना दाखवतो तुम्हाला खणात.
रात्री सगळं फुल मारला तर सकाळी
चला मित्रांनो आता नल मारायला गेली सुरुवात. बाबा बा बघा किती नल आलं. आम्ही आपण जो दोन वेळा घेतलाय त्याला दोन मोठी बॉल आणणार, तर हा सगळा दोन मोठी नळ आहे.
एक पाटी एक पाटी बघू यान बसला तर बसला नाही तर मात करून ठेव, उल्हासनगर.
घे रा
ए मात करून ठेव संतोष, दे दे संतोष.
पाठे तुझे घर. हे बघा मित्रांनो, खानामध्ये टाकायची गेली सुरुवात. तुम्हाला सगळा मारताना दाखवणार, आता पहिला बघू, नंतर लास्टचा दाखवतो मारताना, कारण व्हिडिओ जाम मोठे नाही तर. आता बर्फ टाकू. चला तुम्हाला सगळा मारल्यावर दाखवते मित्रांनो. आता हा खण आपण बंद करू, जो भरलाय. आता लास्टचा याच्यामध्ये घाणा टाकतोय, मग नंतर त्या खाण्यात मारू दुसऱ्या, कारण जास्त लोड होईल परत याच्यामध्ये.
अरे ते याला ठेवला तुझं.
चला बस, हा खण पॅक. आता मारू मंडळी दुसऱ्या खाण्यामध्ये आपण.
बापातला इथं फुल भरू काय राहू दे तुम्ही.
चला मित्रांनो, याच्यामध्ये जो साहित्य आहे तो काढून घेऊ.
काय हातात नाही घाण काय नाही कॉक घेऊन हात नाही लावून ठेव, लावून ठेव नाही.
हा पण खण आता फुल भरू. आणि नाईट फिशिंग चालू आहे मंडळी. तर त्याच्यामध्ये नाही मारत, हाच खण एकदम फुल पॅक करायला चांगला आहे. हसतच का रे? अरे असे चेंजेस होत राहतात धंद्यामध्ये.
एक दे, एक दे रे, एक दे. दे बाबू.
सगळं याच्यामध्ये टाकू, पण तो खाली करून ठेवू, कारण नंतर त्याच्यामध्ये टाकायलाच लागेल आपल्याला. जर आला तर नाही रा येईल का बरं तेवढाच.
हा यान बरोबर आहे.
मग हात मी लावू
नंतर बसला.
तुझा तो नळला तर मारील.
का वाटते ना नो आवरावर नल बघलेलाच का
ते
हो सर, यान मारील.
पहिल्यांदा? नाही, जबरदस्त नाही एकदम फिशिंग.
यान.
धर जिगर. फायनली मित्रांनो, मावरा मारून झाला आपला सगळा ओके. आता नाईटला झोला टाकला आपण. आता जेवून आम्ही झोपू, तुम्ही पण झोपा. आणि कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.